नमस्कार मित्रांनो, आज पुन्हा आपण एक नवीन व्हिडिओ बनवतोय. आजची तारीख आहे 13 सप्टेंबर 2025. तर इथे बघा काय आहे, दिसला का तुम्हाला? हा बघा, याला आपण आपल्या महाराष्ट्रीयन भाषेमध्ये विंचू म्हणतो. ह्याचं खरं नाव एम्पेरर, म्हणजे विंचवांचा सम्राट. तर हा जो आहे विंचू, हा आपला इंडियन नाही आहे, भारतातली प्रजाती नाही आहे. तर ही प्रजाती विदेशातून आपल्यामध्ये आलेली आहे, पण ते सिमिलर असतात आपल्या भारतीय विंचू. म्हणजे जास्ती करून आपण महाराष्ट्रीयन विंचवाबद्दल बोलूया. तर आपले महाराष्ट्रीयन विंचू हे तांबूस काळपट कलरचे असतात आणि हे विंचू पूर्णपणे काळे असतात. तर ह्याला सम्राट असं का म्हटलं जातं की देशाविदेशामध्ये जेवढे पण विंचवांची मोठी साईज आहे त्या मोठ्या साईजमधलाच हा एक विंचू आहे. तर ह्यांच्यामध्ये आणि सगळ्याच विंचवांमध्ये मादी ही नरापेक्षा मोठी असते. आणि ह्यांचं वैशिष्ट्य असं असतं की जेव्हा ह्यांचा प्रजनन काळ चालू होतो, जेव्हा यांची मेटिंग होते, त्यावेळेला मेट केल्यानंतर ह्यांच्यातला नर हा लगेच पळून जातो, कारण त्यानंतर ती मादी जी असते ती ह्यालाच नरला पकडून खाण्याची शक्यता दाट असते. त्याच्यामुळं ते विंचू मेटिंग नंतर लगेच पळून जातात. यांना कधी कधी 20 मुलं झालेली आपण म्हणजे बाळं झालेली ही आपण आपल्याकडे नोंद आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्याच्याबद्दल काहीतरी श्रद्धा अंधश्रद्धा अशा आहेत. आता मी तुम्हाला दाखवते की हे जे दोन त्याचे आपण टुके म्हणूया किंवा नांगे, फक्त ह्या दोन नांग्यांनीच तो आपला आहार पकडतो. म्हणजे पाल म्हणा किंवा झुरळ म्हणा किंवा छोटे कीटक म्हणा, तो या शेपटीने दंश करून नाही त्यांना मारत, तो ह्याने पकडतो, असं कैचीमध्ये पकडतो, मारतो. आणि मग त्याचे डोळे बघा किती डोळे लहान आहेत. हे बघा, हे इथे त्याचे डोळे, हे त्याचे लहान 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 डोळे जे आपल्याला दिसत नाहीयेत अजिबात, पाहिलं. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, याला आता मी पाहते तर 8 पाय आहे, 8 पाय, एका साईडला 4 आणि एका साईडला 4, असे 8 8 पाय आहेत. आता मी तुम्हाला सांगते, ही एक्झॉटिक पीस आहे. एक्झॉटिक पीस म्हणजे कसे की परदेशातले काही प्राणी जे शौकीन असतात, प्राणीप्रेमी असतात, त्यांना शौक असतं, तर परदेशातले काही प्राणी भारतामध्ये आपण ठेवू शकतो, परंतु त्याच्यासाठी आपल्याला वन विभाग महाराष्ट्र गव्हर्नमेंटची NOC लागते, गव्हर्नमेंट पोर्टलवर त्याची नोंद व्हावी लागते. माझ्याकडे एक इग्वाना आहे, त्याचं लायसन्स माझ्याकडे आहे, म्हणजे तो आपण ठेवू शकत नाही, पण मी ठेवू शकते का, तर त्याचा आपण NOC घेतलेली आहे वन विभागाची, महाराष्ट्र शासनाची. तर काही अशा गोष्टी आहेत की त्या फक्त बाळगण्यासाठी आपल्याला वन विभागाची परमिशन लागते. तर तुम्ही म्हणाल की मग हे तुमच्याकडे कसं आलं, तर हे मी तुम्ही ट्रेन म्हणजे तुम्ही विका किंवा मी विकते अशातला अजिबात प्रकार नाही. ज्यावेळी आम्ही कुठे रेड करतो त्या रेडमध्ये असे जे काही प्राणी सापडलेले असतात, जे तुमच्यापर्यंत सहजासहजी पोहोचत नाही, पण मला असं वाटतं की तुमच्या मुलांना किंवा तुम्हाला हे ज्ञान असावं, आपल्या प्रत्येकाला हे ज्ञान असावं. मग ह्यांचे मी व्हिडिओ बनवल्यानंतर किंवा मला असं वाटतं की आता ही माहिती समाजापर्यंत गेलेली आहे, त्याच्यानंतर आपण ह्यांना पुन्हा जिथे पोहोचवायचे ज्या ठिकाणी, त्या ठिकाणपर्यंत हे लोक व्यवस्थित पोहोचले जातात. आणखीन तुम्हाला ह्याच्यामध्ये एक छोटीशी माहिती सांगते मी की हा बघा, मी आता हातामध्ये घेतलेला आहे. तर तुम्ही मला खूप, अरे या ताई खूप ग्रेट आहेत, विंचू वगैरे हातात घेतात. तर आपल्याकडे काही लबाड लोक आहेत, लबाड, की मी इतका डेरिंगबाज आहे आणि मी विंचूवाला पण हातात घेतो. मी सुद्धा आता घेतलेला आहे, पण तरी सुद्धा तो डंक मारत नाहीये. ह्याचं कारण तुम्हाला सांगते की सगळे म्हणजे हे जे विंचू आहे, ही जी प्रजाती आहे, हे डंक मारत नाहीत आणि त्यांच्यामध्ये विष नसतं. पण त्यांनी नांगी मारल्यानंतर आपला हात थोडाफार सुजू शकतो किंवा जळजळ होऊ शकतो. पण महाराष्ट्रातल्या विंचवांनी जो एकदा इंगा आपल्याला दाखवल्यानंतर आपली जी पुंगी वाजते, तसं काही ह्याच्यामध्ये होत नाही. त्याच्यामुळं मी हे सांगते म्हणून कुठलाही विंचू हातात नका घेऊ बाबा, नाही तर तुम्ही पण घ्यायला जाल आणि महाराष्ट्रीयन विंचू असेल तर भयानक प्रकार होऊ शकतो. पण ह्या काही गोष्टी अशा आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचाव्या. दुसरी अत्यंत महत्त्वाची गोष्ट, एक अंधश्रद्धा आहे की विंचवाची बाळं डिलिव्हरी झाल्यानंतर त्यांना खातात, म्हणजे विंचवाच्या आईला खातात ते लोक. आता ह्याचा जन्म सांगते, 26 जून 2024 माझ्या घरी झालेला आहे याचा जन्म. 26 जून 2024ला याचा जन्म झालेला आहे. म्हणजे हा जवळजवळ 14 ते 15 महिन्याचं हे बाळ आहे. पहिल्या दिवसापासून मी यांना निरीक्षणाखाली ठेवलं होतं, कारण मला हे बघायचं होतं. मी माझ्या आजी आजोबांकडनं ऐकलेल्या गोष्टी आणि मी आता स्वतः पाहत असलेल्या गोष्टीतला डिफरन्स मला तुमच्यापर्यंत पोहोचवायचा होता. तो असा आहे की जेव्हा त्यांची बाळं झाली, साबुदाण्यासारखे, मी तो व्हिडिओ टाकला होता, कोणी रिक्वायर केली तर मी परत टाकेन. तर एकदम साबुदाण्यासारखे सफेद सफेद 8 पिल्ले झाली आणि त्याच्यावरती, म्हणजे हा पण होता त्यावेळेला, आईच्या वरती बसलेले होते. जवळजवळ 14 ते 15 दिवसापर्यंत ते आईच्या पाठीवरच होते. त्यावेळेला निसर्गाने एक सोय केलेली असते, आईच्या पाठीवरती एक चिकट चिकट पदार्थ असतो, ते पदार्थ हे बाबू खातात आणि जिवंत राहतात. पण 15 दिवसानंतर पण जर ही पिल्लं खाली उतरली नाही, मग त्यांची भूक वाढते आणि मग ते आईला चावायला किंवा कुतरायला सुरुवात करतात, कुरतडतात. मी मात्र 15 दिवसानंतर लगेच आईला वेगळी केली आणि मुलांनाही वेगळी केली. त्याच्यामुळे माझ्याकडे हे सगळे पिल्लं 2 ऑफ झाली, 6 जगले. चावतो चावतो नांगीनी चावतो माझ्या हातात. ओके, ठीक आहे, तुमच्यापर्यंत ही माहिती पोहोचली असेल. बघा, याचा पूर्ण कलर काळा आहे आणि याचे आई बाबा एकदम मोठे होते. यांचं आयुष्यमान फक्त 5 वर्षापर्यंत असतं. ओके, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.